शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अनिकेत शेळके तुम्हा सर्वांचं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कांद्याचं रोप वगैरे त्यामध्ये टाकलेलं आहे आणि बऱ्याच ठिकाणी कांद्याचे रोपं टाकायला त्यामध्ये सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण कांद्याचं रोप टाकत असतो, अनेक वेळेस सुरुवातीला आपल्याला रोप खूप विरळ झालेलं म्हणजे रोपामध्ये खूप मर मोठ्या प्रमाणावरती झालेली दिसत असते. याच्यासाठी शेतकरी मित्रांनो नेमकी आपण काय केलं गेलं पाहिजे आणि खास करून कांदा रोपासाठी पहिली फवारणी आपल्याला नेमकी कोणती करायची याच्याबद्दलची माहिती आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की या ठिकाणी शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हे कांद्याचं रोप त्यामध्ये टाकलेलं आहे आणि जवळजवळ 15 एक दिवसांचं आपलं कांद्याचं रोप हे झालेलं आहे. आता शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस कांद्याचं रोप 15 दिवसांचं होत असतं त्यावेळेस कांद्याच्या रोपामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती मर वगैरे होत असते. म्हणजे साधारणपणे 10 दिवसानंतरच मर वगैरे व्हायला सुरुवात होत असते. आणि सध्या जर बघतोय तो आपण पाऊस सुद्धा बऱ्याच ठिकाणी कंटिन्यू पाऊस चालू आहे आणि अशा वेळेस जर 4 ते 5 दिवस जरी खूप दाट जर पाऊस पडलेला असेल अशा वेळेस सुद्धा आपले कांद्याचे जे काही रोपं वगैरे आहे हे त्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती मेले वगैरे जातात. याच्यासाठी नेमकी काय करायचं आहे, तर हे रोपं नेमकी का मरतात हे त्यामध्ये समजून घ्या. ह्या ज्या काही कांद्याच्या पांढऱ्या मुळ्या वगैरे असतात, जमिनीतले जे काही बुरशीजन्य रोग वगैरे असतात, प्रामुख्याने फ्युजेरियम विल्ट वगैरे जे काय आहे, म्हणजे जे काही बुरशी वगैरे असते फ्युजेरियम नावाची, ही बुरशी ह्या पांढऱ्या मुळ्यांवरती अटॅक करते. परिणामी ह्या मुळ्या नष्ट होता कालांतरे आणि जमिनीतून उपलब्ध होणारे अन्नद्रव्य आपल्या रोपाला मिळलं जात नाही आणि आपलं रोप त्यामध्ये मेलं जातं. यासाठी आपल्याला फवारणी घेणं त्यामध्ये गरजेचं असतं. तर ही फवारणी नेमकी कोणती करायची हेच त्यामध्ये समजून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला ह्या फवारणीमध्ये वापरत असताना बायर कंपनीचं जे एलियट नावाचं बुरशीनाशक आहे ह्या बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. याच्यामुळे काय होईल शेतकरी मित्रांनो, पहिल्याच फवारणीमध्ये आपण जर एलियट जर वापरलेलं असेल तर जे काही तुमचं रोप मरणार आहे हे मेलं जाणार नाही. सर्वात पहिली गोष्ट काय होत असते की ज्यावेळेस आपण रोप टाकतो त्याच वेळेस जास्त रोपाची मर वगैरे होत असते. अनेक वेळेस आपण पहिल्यांदा नीट लक्ष देत नाही, नंतर चांगल्या फवारणी घेतो. पण सुरुवातीला जर तुमचं रोप मेलेलं नसेल तर निश्चित पुढे जाऊन जे काही रोप आहे हे दगावण्याचे खूप कमी चान्सेस असतात. यासाठी एलेट वापरायचं आहे. एलेटमुळे कोणत्याही प्रकारचे बुरशीजन्य जे रोग वगैरे आहे हे पूर्णपणे त्यामध्ये नष्ट होत असतात आणि आपल्या रोपाला कोणताही त्या रोगांपासून धोका वगैरे होऊन देत नाही. हे 15 लिटरच्या पंपासाठी 30 ग्रॅम घ्यायचं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, याच्यासोबत आपल्याला वापरत असताना रोपाची चांगली जोमदार वाढ झाली गेली पाहिजे, रोप चांगलं हिरवगार झालं गेलं पाहिजे. याच्यासाठी आपल्याला सीवीड बेस्ट टॉनिक म्हणजे की बायोविटा एक्स ह्या टॉनिकचा आपल्याला वापर करायचा आहे. हे वापरत असताना त्यामध्ये 30 ml वापरायचं आहे आणि सोबत सिलिकॉन बेस्ड स्टिकर असे हे त्यामध्ये तिन्ही मिक्स करा आणि दाट त्यामध्ये फवारणी करा. जर एखाद्या भागामध्ये कंटिन्यू पाऊस चालू असेल, जास्त जमिनीमध्ये ओलावा असेल, रोप मरवत असेल त्या शेतकऱ्यांनी दाट फवारणी करा. ज्या शेतकऱ्यांचं नॉर्मल रोप आहे, काही प्रॉब्लेम नाही, त्याला फवारणी जर घ्यायची तर रेग्युलर ज्या पद्धतीने आपण फवारणी करतो त्या पद्धतीने फवारणी करा. अशा प्रकारे ही पहिली फवारणी आपल्याला कांदा रोपासाठी करायची आहे. एक दुसरे कॉम्बिनेशन सांगतो शेतकरी मित्रांनो, जर हे नाही मिळालं तर अशा वेळेस तुम्ही रेडोमिल गोल्ड ह्या देखील बुरशीनाशकाचा वापर करू शकता. हे वापरत असताना 30 ते 40 ग्रॅम घ्यायचा आहे. सेम याच्यासोबत त्यामध्ये बायोविटा एक्स घ्या त्यामध्ये आणि स्टिकर घ्या. अशा प्रकारे ही पहिली फवारणी आपल्याला 10 ते 12 दिवसांच्या आसपास त्यामध्ये करायची आहे, जेणेकरून रोप तुमचं मेलं जाणार नाही आणि रोपाची लवकरात लवकर वाढ या ठिकाणी व्हायला फायदा जास्तीत जास्त शेतकऱ्याला होणार आहे. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुलही विसरू नका. धन्यवाद.